राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येते. 5 वेगवेगळ्या चिन्हावर मी 14 निवडणुका लढलो असं आता शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि नवीन चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवा, निवडणूक चिन्हाची काळजी करायची गरज नाही. शरद पवार यांनी या संदर्भातल्या कार्यकर्त्यांना सूचना केल्याचं पाहायला मिळालं. पक्षच काढून घेतला हा निर्णय कायद्याला धरून वाटत नाही, आपण सुप्रीम कोर्टात गेलेलो आहोत आणि त्याचा निकाल लागेल असं देखील आता शरद पवार यांनी कार्यकर्त्यांना म्हटलंय.
मी आतापर्यंत 14 निवडणुका लढलो, ते 14 5 निवडणुका अशा होत्या की खून विक्री होती. एक संच तयार करा, घरोघर कसं जायचं लोकांना सांगा, उद्याची आमची नीती काय ते सांगा. त्या लोकांना एक प्रकारचा विश्वास धीर हे देण्याचं काम तुम्ही करावं. या कामात तुम्हाला यश मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. पण देशामध्ये असं कधी घडलं नाही की ज्यांनी पक्ष स्थापन केला त्याचा पक्षच काढून घेतला आणि तो नुसता दिला नाही तर खून सुद्धा दिली. ठीक आहे, हा निर्णय कायद्याला धरून असं वाटत नाही आणि म्हणून सुप्रीम कोर्टामध्ये आपण गेलेलो आहोत. त्याचा निकाल लवकर लागेल.